नवीन शो मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हाय शिव, कसा आहेस तू?
मी खाऊन पिऊन एकदम मस्त.
तर तुला असा काही विचित्र फॅनचा आलेला अनुभव आहे का?
नाही नाही, विचित्र मला नाही आला, मी विचित्रपणा करतो. दाखवू का तुला? ये
तुला जाऊन इकडच्या कोणत्याही 6 लोकांना द्यायचे आहेत.
काय जा रे हो <laughs> भेटो
अरे,
जी.
सो आम्ही फायनली शिवच्या हिडन फेवरेट प्लेसवर आलेलो आहोत. पण जास्त फेम तुला मिळाला BigBoss मध्ये.
बरोबर.
हे सगळे shows ना स्क्रिप्टेड असतात.
असं वाटतं की जर मी शो मध्ये नसतो तर मी पण ही सेम लाईन बोललो असतो.
Mumbai is the city of dreams, पण या मायानगरीमध्ये खूप कमी लोकांची स्वप्न पूर्ण होतात आणि त्यांची स्वप्न पूर्ण होतात ज्यांच्या मनात जिद्द असते आणि जे त्यांच्या कामाशी प्रामाणिक असतात. असाच एक अभिनेता आपल्या बरोबर आहे आणि खरं सांगू तर त्याला इंट्रोडक्शनची अजिबात गरज नाहीये, पण तरी पण it is Shiv Thakare. Hi Shiv, कसा आहेस तू?
मी खाऊन पिऊन एकदम मस्त मस्त मजेदार एकदम कडक.
सुपर्ब. ही लोकेशन त्यांनी सांगितले, जसं की आता तो म्हणाला आपल्याला.
येस.
ओके, बरं तू ही लोकेशन का चूज केलीस?
ही लोकेशन आहे, अजून एक लोकेशन सांगितले. मला असं वाटतं की आता जे वातावरण सुरू आहे आणि आम्ही सिंगल लोक ना, तर मग आम्ही जे हो का, तर <laughs> पण आपण बसू नाही शकत ना, तर काही शूट अशा ठिकाणी करायचं जिथे जाऊ नाही शकत आपण, तर दोनों काम हो जाएगे.
ती Secret लोकेशन आहे. मी पण त्याच्यात जमा आहे. <laughs>
आणि आम्हाला जे वातावरण साथ देत आहे ना, एक नंबर.
बरं तू ही प्लेस सिलेक्ट केली आहेस.
जी
ओके, ही आपली फर्स्ट प्लेस आहे जी तू सिलेक्ट केलेली आहेस, पण या प्लेसशी तुझं काही कनेक्शन वगैरे आहे का?
बरं. मला हा म्हणजे ऑल ओव्हर मुंबई आवडतं मला, आपली मुंबई. बट मला हा एरिया, हे बघ, जन्मभूमी कर्मभूमी दोन्ही माझ्या जवळच आहे, आपल्या महाराष्ट्रात आहे दोन्ही.
अमरावती की मुंबई? <laughs>
तर पण मुंबईत मला खूप दिलंय. म्हणतात ना की मुंबईत जर तुम्ही प्रेम करता, खरं घडवलंय मला.
तुला घडवलंय मुंबई.
आणि माझी आई आहे, आईसारखी आहे, तिने असं मला लाडाने जवळ घेऊन मला खूप काही दिलंय. मला आवडतं मुंबईची एक एक जागा, एक एक प्लेस तेवढीच जवळ आहे जेवढी माझी अमरावतीची आहे.
How sweet यार, म्हणजे अगदी अमरावती टू मुंबई तू पूर्ण कम्पेअर करून टाकलंस.
Yes.
Yes, very nice. बरं मला अजून एक प्रश्न तुला विचारायला आवडेल की युजली तू नवीन नवीन प्लेसेस ट्राय करत असतोस की तुझ्या काही सिलेक्टेड स्पॉट्स असतात?
मला 2-3 जागा तर खूप आवडतात. मला आस्वाद आवडतो दादरचा, बसायला खायला तिथे. वडापाव आपला तिथेच जी अशोकचा.
अशोकचा. वाव.
त्यानंतर ही जागा आवडते मला. रात्री जर तुम्ही आता मला वाटते रात्री 12 नंतर बंद केलंय, 11, 11:30 नंतर जेव्हा याल तुम्ही, रश कमी असला, एखादी जागा असली जिथे तुम्ही बसताय, मास्क लावून तुम्ही जस्ट जस्ट तुम्ही बसाल आणि त्या लाटांचा आवाज ऐकाल.
हो, म्हणजे ह्यानी एक हिंट दिलेली आहे की तुम्हाला जर शिव ठाकरेला भेटायचं असेल ना, तर इथे 12च्या दरम्यान इथे यायचं आणि इथे त्याला मास्क मध्ये भेटून जायचं.
नाही नाही, 12 नंतर भूत असतात, मी 12च्या आधी.
<laughs>
असं मला मुंबई खूप प्लेसेस आहे. आता यानंतर घेऊन जाईल, ती पण माझी फेवरेट आहे.
ओ, तू गेलायस तिथे?
हा,
अरे how sweet. मला असं वाटतं आपण एक वॉक घेत घेत आपलं कॉन्व्हर्सेशन करूया का?
चालेल चालेल,
सध्या एकदम सुंदर आणि छान रोमॅन्टिक वातावरण निर्माण झालेलं आहे, बरोबर?
बरोबर.
ओके, सो तुझ्या मनात असं कोणतं रोमॅन्टिक गाणं येत आहे का?
गाणं म्हणशील तर मला ते जाम भारी आवडतं. मला टिकली आवडते मुलीने लावलेली. तर ते सॉन्ग नाही आहे, बिंदी में तू सोनी ले, ही माझ्या आजीसाठी मी एक रील बनवली होती मस्त.
लाल बिंदी. ओ वाव.
ती तिच्यापेक्षा सेक्सी कुठल्या पुऱ्या वर्ल्डमध्ये नाही कोणी दिसत, पण त्याच्यानंतर दिसेल कोणी ते सेकंड नंबरवर.
आई.
हा, आई वगैरे आहे त्याच्यानंतर.
हा, लग्न. ओ ओके, हिंट्स होते का? प्लॅनिंग चालू आहे का लग्नाचं तुझ्या?
नाही रे बाबा,
आत्ता मेन्शन केलं सिंगल आहेस आणि आता प्लॅनिंग चालू आहे.
काय आम्ही काय स्वप्न नाही बघू शकत का? म्हणजे इथे बसत नाही आम्ही.
बघू शकतो, बघू शकतो, बघू शकतो.
लोक बघा काय करताय, मी दाखवत नाही तुम्हाला.
<laughs> तू आता एवढ्या नवीन प्लेसेसवर फिरत असतोस, वेगवेगळ्या प्लेसेस एक्सप्लोअर करतोस, तर तुला असा काही विचित्र फॅनचा आलेला अनुभव आहे का?
नाही नाही, विचित्र मला नाही आला, मी विचित्रपणा करतो. दाखवू का तुला? ये.
बघू काय करणार आहेस तू आता. तू घाबरवू नको कोणाला.
Nice to meet you. कुछ सोच रहे हो?
बस देख रहा हूँ, जरूरी है सोचना कभी कभी दिमाग।
अच्छे लग रहे हो. क्या करते हो?
कंटेंट
यही से हो? Love you. तर आम्ही सिंगल लोक असेच दुसऱ्या सिंगल लोकांसोबत बसून ट्राय करतो की आम्ही काय म्हणतो, दुःख एकमेकांना शेअर करतो.
खूप शेअर करू दुःख म्हणून. मला असं वाटतं आज आपण त्याच दुःखाविषयी पूर्ण एपिसोड मध्ये बोलूया, खात पीत.
बरं, येस.
ओके, सो तुला असा काही विचित्र फॅनचा आलेला अनुभव नाहीये, पण तू विचित्रपणा करतोस हे तर आम्ही आता बघितलं, बरोबर?
<laughs> नाही नाही, दोन्ही गोष्टी होतात. म्हणजे मला असं वाटतं की विचित्र, आपण त्या फॅन्सला विचित्र हा शब्द म्हणायला नाही पाहिजे. म्हणजे मला वाटतं तो मॅडनेस, तो प्रेम असतं ना, ते जेवढे आर्टिस्ट आहेत त्यांना असं वाटतं की आपल्याला असं प्रेम करायला पाहिजे कोणी.
करेक्ट
आणि मग आता त्या प्रेमाची काही व्याख्या नाही आहे की असंच काहीतरी पोलाइटली येऊन कोणाला भेटायला पाहिजे.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
मग ते आपापल्या रीतीने ते व्यक्त करतात.
प्रेम व्यक्त करतात. ओके, बरं, तू आता अमरावतीचा आहेस, मला एक अशी डिश सांग जी अमरावतीला रिप्रेझेंट करते.
बरोबर. सांबारवडी, गिले दही वडे म्हणतो आपण, गिले वडे म्हणतात त्यांना.
ओके,
आणि सांबारवडी मीन्स मला येते ती, मी बनवली होती.
तू बनवतोस?
फक्त मीठ थोडं जास्ती टाकतो मी.
ओके, नमकीन.
<laughs> ज्या लोकांमध्ये मीठ नसलं तर त्यात मी त्या सांबारवडी ते खाऊन
ते खूप सो तू नुसती खातोस सांबारवडी की बनवतोस सुद्धा?
मला बनवता येतं. एक मी 10 ते 20 मिनिटं शिकलो होतो मी, पण आता तू रेसिपी विचारशील, मी विसरलो.
बनवता येते? आम्हाला रेसिपी ऐकायची आहे.
मला आईला फोन करावा लागेल, मग पाठांतर करावं लागेल, मग मी सांगेल.
अरे
<laughs>
अमरावतीचा असं एक फेमस फेस्टिवल किंवा रिच्युअल जे तुला आवडेल लोकांना सांगायला, किंवा असं काहीतरी वेगळेपण अमरावतीविषयी.
अमरावतीला तुला सांगू का, अंबादेवीचं मंदिर आहे.
ओके.
तर तिथले नवरात्री असतात ना, त्या 9 दिवस म्हणजे मोठा उत्सव अमरावतीचा.
वाव.
तुला कुठल्याही रस्त्यावर तुला लोक दिसतील पायी जाताना त्या मंदिरापर्यंत.
ओ
मग तुझं घर 3 किलोमीटर असू दे, 10 किलोमीटर असू दे, ते लोक पायी जातील आणि पायी येतील सकाळी 5 वाजता.
वाव.
आणि ती मजा असते, तो उत्सव असतो. म्हणजे तो लहान मुलं असू दे किंवा मग आजी असू दे, ते सगळे पायी जातील आणि विदाऊट चप्पल जातात आणि ती मजा येते.
सगळे पायी जातात. वाव.
म्हणजे तू सगळी गर्दी नसते का जत्रा. आणि असं नाही की फक्त मला असं नाही की तुला या कॉलनी किंवा या चाळीतले लोक दिसतील, तुला पूर्ण ऑलमोस्ट पूर्ण अमरावतीचे लोक, 90% लोक जातात.
हो हो हो, एकत्र सगळे मिळून जातात. 90%. तू गेलायस कधी?
हा, मी खूपदा गेलो आहे.
अरे वा.
आमचा ग्रुप असतो, 5 वाजता बेल वाजवायची किंवा आपला दार ठोकायचं की ऐक, मी रेडी होतो 10 मिनिटात, तू रेडी हो, तू त्याला आवाज दे.
<laughs>
मग सगळे 5-6 लोक मिळून जायचं आणि मजा करत मग सात.
अरे वा, खूप एक्साइटिंग. पण तुला आता सुद्धा जाता येतं का एवढ्या फेम आणि पॉप्युलॅरिटी नंतर?
अरे खूप. मी बघ मंदिरात मी आत्ता जाऊन आलो, म्हणजे अमरावतीला. फक्त नवरात्रात थोडं कठीण असतं, पण मी दर्शन घेतो.
हम्म हम्म
पण ते पायी नाही जात, पण मंदिराचं दर्शन घेतो.
करेक्ट.
आता मी जाऊन आलो, मास्क वगैरे लावून तिथे जाऊ शकतो, कारण मला तिचाच त्या आईचाच प्रसाद आहे अंबादेवीचा.
हा,
<laughs> कारण मी जातोय तिथे 7 म्हणजे जेव्हापासून मला समजू लागलं ना, मी स्वप्न बघू लागलो.
कळत्या वयात.
5 वर्ष, 5 म्हणजे समज की फिफ्थ नंतर मला सायकल वगैरे मिळाली तर मी सायकलने जायचो.
हम्म.
तर त्याच्यानंतर समज ट्यूजडेला मी कुठलंच मिस नाही केलं जेव्हापर्यंत मुंबई आलो नाही.
ओ
मग आता मी गेल्यानंतर ट्राय करतो की तिथे संडे असू दे, मंडे असू दे, मी जाऊन आईला भेटून येतो, म्हणजे अंबादेवीला भेटून येतो, thank you म्हणतो.
अरे खूप स्पिरिच्युअली सुद्धा खूप ऍक्टिव्ह आहेस तू.
हां, संस्कारी मुलगा आहे.
ओ, अप्रोचेबल सुद्धा आहेस. आणि <laughs> बरं, माझ्याकडे ना तुझ्यासाठी एक खूप मस्त Task आहे. सो आता गप्पा किती वेळ मारणार, बाकी पण आपल्याला गप्पा मारायच्याच आहेत कुलाब्याला जाऊन.
बरं दे. बरं चल, काय खाऊ घालतीये तू लवकर सांग.
ओके, हे बघ, आपण खायला जाणार होतो गिरगावला.
तू गोष्टी नको करू फक्त. तू मला ट्रीट देणार होती आणि हिचा सेकंड इंटरव्ह्यू आहे बाईनी.
मग मी तेच तर सांगते, तू घेऊन जा, बिल मी घालते. थर्ड इंटरव्ह्यू आहे.
हा, सॉरी, थर्ड आहे, थर्ड, मी विसरलो होतो. मुलींना तारखा वगैरे खूप लक्षात राहतात, आम्हाला लोक लक्षात राहतात, ते लोक विसरतात.
एक्झॅक्टली, गोष्टी पण लक्षात राहतात.
या मुली, आम्ही लोक महत्वाचे आम्हाला, यांना तारखा महत्वाच्या आहे.
सो आता शिव, माझ्याकडे ना तुझ्यासाठी एक खूप मस्त Task आहे.
बाप रे बाप.
ओके, आणि तो Task असा असणार आहे की माझ्याकडे 6 गुलाब आहेत. ओके, सो प्लीज कोणीतरी द्या ते आम्हाला.
ओ,
सो येस, आणि हे तुला जाऊन इकडच्या कोणत्याही 6 लोकांना द्यायचे आहेत आणि you have to make them smile. जे तुला असं वाटतं की सॅड आहेत, की आता आपण मगाशी एका व्यक्तीला असं बघितलं, कारण का बरीच लोक आपली दुःख घेऊन इथे येतात. सो तुला जाऊन त्यांना खुश करायचंय.
चल ये पटकन, ये पटकन, ये पटकन.
Smart. Next, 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 please. Shiv, मला धावायला नाही जमणार. अरे, मी हील्स घातले.
आपके लिए. आपका बर्थडे के दिन, बर्थडेच्या दिवशी नव्हता आलो ना तुमच्या, मग आता ते
Next, come on.
कहाँ जा रहे हो? बैठो. ये लो. क्या सोच रहे थे?
कुछ नहीं, ऐसा कोई बात
बोलो जल्दी यार.
नहीं. कैमरा था ना, इसीलिए देख रहे थे.
नहीं, नहीं, आप कुछ सोच रहे थे पहले.
वही सोच रहे थे, कैमरा था इसीलिए देख रहे थे.
आपने सोचा कि वहां पे बैठने के लिए एक बंदी मिल जाए, सोचा?
नहीं, ऐसा कोई बात नहीं.
चलो.
Next. Shiv खूप मस्त प्रकारे Task कंप्लीट करतोय. अरे, how sweet. Oh, the second last rose. विचार कर, एक लास्ट राहिलंय.
हाय जी, तो ये आपके लिए.
ओ, how sweet.
या हाय, हेलो, आपके लिए बहुत सारे रोजेस मैं लेके आऊंगा बाद में. आप कितने प्यारे लग रहे हो दोनों. Hi, what's up? Hi, done, task complete.
आता मला नाही, आता हा लास्ट रोज आहे.
एक राहिलं
हा लास्ट रोज बघू कोणाला मिळतो. ओ,
आपके लिए एक प्यारी सी चीज.
अरे,
जी, done.
Very nice. Yes, thank you. Amazing, amazing. Task done.
ये
Finally task is done. आणि शिवनी एक खास प्लेस बघितली आहे आमच्यासाठी, ओके, जिथे आम्ही जाऊन लाईफ बद्दल मस्त गप्पा मारणार आहोत. So I think let's go there.
चलो.
सो आम्ही फायनली शिवच्या हिडन फेवरेट प्लेसवर आलेलो आहोत आणि ही प्लेस कुठे आहे ते तोच तुम्हाला सांगणार आहे, कारण का बापरे आम्ही एवढी कसरत करून इथे आलो आहे ना, तर एक्झॅक्ट प्लेसची लोकेशन सांगणार. इतकी सुंदर प्लेस आहे ही, मला खूप आवडली. परफेक्ट,
सुंदरपेक्षा इथे खूप गर्दी नसते, निवांत आहे.
निवांत आहे.
आणि मला असं वाटतं की अर्ध्या लोकांना माहिती असेल तर कमेंट्स मध्ये सांग.
ओके, एंगेजमेंट. <laughs> बरं तू मला सांग कुठे बसायचं, कुठे गप्पा मारायच्या?
चल ये दगडावर.
चलो.
Action Kaveri please बोला या प्लीज.
रिअली परत मी स्टार्ट करू? अरे यार, आम्ही इतक्या सुंदर लोकेशनला आलोय, इतकं निवांत बसलोय आणि खूप सुंदर वाटतंय यार. काय सुंदर लोकेशन आहे, पाण्याच्या इतक्या जवळ आहोत आम्ही आणि क्लायमेट पण खरंच खरंच खूप छान आहे. आणि मला असं वाटतं अशा क्लायमेटमध्ये ना आपण लाईफ विषयी बोललं पाहिजे. बघ, मला खरंच जाणून घ्यायला आवडेल की तू कामाला कधी लागलास, म्हणजे ॲट what age, तुझं वय काय होतं जेव्हा तुझा फर्स्ट जॉब होता तेव्हा?
एक्झॅक्टली कुठले काम रिकाम तिकडे म्हणा
काय?
नाही रे, मला आमच्या घरी एक बिझनेस होता, मी खूपदा सांगितलं इंटरव्ह्यू मध्ये. तर मी 5th 6th मध्ये होतो तेव्हा मला 2-2 तास बसावं लागत होतं. माझी ताई बसायची. त्याच्यानंतर मला त्याचे पेमेंट नव्हते मिळत, पण आम्हाला खाऊ मिळायचं.
काहीच नाही. ओ, खाऊसाठी काम करायचा.
हा, त्याच्यानंतर मी जे स्वतः सुरू केलं ते 9th मध्ये वगैरे. मी कुठलेही काही ना काही एखादी गंमत करायचो, त्यातून मला काही ना काही पैसे मिळायचे. तर मेरा नो खूप म्हणजे असं समज ना, मला असं कधीच नाही झालं की लक्ष्मी माझ्याजवळ नाही आहे, माझ्याकडे पैसे नाही.
सो तू 9th मध्ये अर्निंग होतास असं म्हणायचं तुला?
मतलब मैं स्कूल में सबसे अमीर बंदा, मतलब त्याचे पप्पा अमीर असतील पर उसके जेब में पैसे कम हो गए.
हा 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 हा, पण माझ्याकडे सगळं
मेरे पप्पा पता नहीं, पर मेरे जेब भरे हुए रहते थे.
नेहमी लक्ष्मीचा हात तुझ्या डोक्यावर होता.
लक्ष्मी राहत होती. मग कॉलेजमध्ये असू दे, आपली कार होती, ती सेकंड हँड होती पण कार होती, बाईक होती माझ्याकडे. तर मैं अमीर था पहिले से, कारण मी काय ना काही बिझनेस करायचो. तर मला 7वी 8वी पासून मी सुरू केलं होतं.
तुझं फर्स्ट पे चेक कोणता होता?
75 रुपीज होते मला स्कूल.
75 रुपीज.
हो, मला इथे मिळाले होते स्कूल, ज्या स्कूलमध्ये मी शिकलो होतो 4th पर्यंत, तिथेच मला बोलवलं होतं शिकवायला डान्स वगैरे. तर एका डान्सचे 75 रुपये होते, असे 3-4 डान्स होते.
ओ अरे वा. सो शिव, तुला ना ऑब्व्हियसली तू तर लहानपणापासूनच फेमस आहेस, हे तर तुला माहितीच आहे. ओके, बरं, पण तुला ॲक्च्युअल रेकग्निशन मिळालं, तू ॲक्च्युली लोकांमध्ये फेमस झालास रोडीज नंतर आणि त्याहून जास्त फेम तुला मिळालं BigBossमध्ये.
बरोबर.
पण बऱ्याच लोकांच्या अशा प्रतिक्रिया आहेत की हे सगळे shows ना स्क्रिप्टेड असतात. सो तुला काय वाटतं यावर किंवा तुला काय बोलायचंय?
मला असं वाटतं की जर मी शोमध्ये नसतो तर मी पण ही सेम लाईन बोललो असतो, पण त्यांची चूक नाही आहे, कारण एका घरात काही गोष्टी घडतात आणि एकदम भांडू लागतात लोक आणि एकदम त्यांचं प्रेम सकाळी बघाल तर गप्पा गोष्टी करतील.
<laughs>
तर जेव्हा तुम्ही घरात राहता ना, घरात राहून येता तेव्हा कळते भाई आपल्याकडे ऑप्शनच नाही आहे. 5 लोक आहेत आणि 5 लोक लास्टमध्ये जर असतील तर वाद झाल्यानंतर सकाळी तोच जर येऊन आपल्याशी बसला बाजूने जेवताना तर आपण नाही नाही म्हणू शकत. तर काही गोष्टी तिथे ते घर काहीतरी मॅजिकल आहे.
बरोबर. हो,
तर मला असं वाटतं बाहेर बसलेल्या लोकांमध्ये जे प्रश्न येत असेल ते हा ते माझ्याही आले असते जर मी शो नसता केला तर, पण स्क्रिप्टेड नाही आहे अजिबात नाही.
की स्क्रिप्टेड आहे नाहीये, अजिबात स्क्रिप्टेड नाही. ओके, बरं. <laughs> BigBoss मध्ये किंवा इतर तुझ्या जीवनात बरेच असे काही प्रसंग आले असतील, पण तेव्हा तुला असं कधी वाटलं की तू खचून गेलायस अगदी, किंवा तुला डिप्रेशनचा सामोरा, डिप्रेशनला कधी फेस करावं लागलं का?
मला ना ती सवय जेव्हा आई 2-3 रट्टे द्यायचे ना तेव्हापासून ते डिप्रेशन मला माहितीच नाही. <laughs> डिप्रेशन जाऊ दे, मला आता लोकांकडे ते काय म्हणतात मेडिसिन घ्यावं लागते, डॉक्टरकडे जावं लागते.
अरे आईनी मारलं म्हणून डिप्रेशन यायचं तुला? थेरपी.
मला असं वाटतं की एक तर माझ्या आईकडे या, एक तर तुमच्या आईकडे जा, आणि जेव्हा तुम्ही ती चापट खाल, आमचे सोटे म्हणतात, एक सोटा खाल, तुम्ही डिप्रेशन एन्झायटीच्या बाहेर निघाल. जे लोक गावात राहतात ना, म्हणजे जिनके मम्मी पप्पा साथ में रहते, आई बाबा सोबत असतात, त्यांना कळेल की त्यांना ना एन्झायटी होत, त्यांना ना डिप्रेशन होत, त्यांना खूप टेन्शन नाही येत. त्यांचं टेन्शन हेच असते की दळण घेऊन जायचं आहे, आल्यानंतर 10 शिव्या खायचे आहे, ते 10 रुपये उरलेले कुठे, ते आई नाही ते तुला <laughs> तर ये एक अलग दुनिया आहे.
<laughs> गेले कुठे पैसे?
आणि तुम्हाला वाटत असेल तुम्ही इंजिनियर आहात, जर तुम्ही IT engineer आहात, तुम्ही बाहेर ऑफिसमध्ये खूप चांगल्या लेवलवर आहात आणि घरी आल्यावर तुम्हाला शिव्या खावं लागेल, तुम्हाला विसरून जावं लागते तुम्ही इंजिनियर आहात. तुम्ही कलाकार आहात, तुम्ही ऍक्टर आहात, तुम्हाला विसरून जावं लागते की तुम्ही आता घरी आहात ना, तुम्हाला चुपचाप शिव्या खावं लागतील.
<laughs> मार पण खावा लागतो
या सगळ्या ह्याच्यात मला नाही वाटत एन्झायटी, डिप्रेशन असे कुठलेही काय शब्द असतील आणि अशी कुठलीही काही गोष्ट असेल ते तुम्हाला थोडी पण लक्षात येईल.
घरातल्या घरात. तू अजूनही मार खातोस का आईचा?
येस यार, माझं फेवरेट आहे, आदत से मजबूर.
रोज पण आदत आहे म्हणजे. बरं शिव, तू एवढा मस्त स्टायलिश आज पण तर खूप छान दिसतोच आहेस तू, आणि नेहमीच तुझी स्टायलिंग बऱ्याच लोकांना आवडत असते, बरेच कमेंट आम्ही वाचतो तुझ्या फोटोजच्या खाली. पण ना आताची जी पिढी आहे, आताची जी मुलं आहेत, ओके, ते स्टायलिश वगैरे अफोर्ड करू शकत नाहीत ऑनेस्टली. ओके, सो तुला अशी त्यांना काही स्टायलिंग टिप द्यायला आवडेल की तुम्ही कमी पैशात, ओके, किंवा तुमच्या घरी असलेल्या कपड्यांबरोबरच अशी एक सुंदर स्टाईल काय क्रिएट करू शकता?
मला नाही वाटत की स्टायलिंग तुमची कुठं महागड्या कपड्यांवर डिपेंड असते. जर तुम्ही बघाल ना तर एक साधं खादीचं शर्ट आणि एक खादीचा पॅन्ट घालाल, जस्ट त्याला फोल्ड करून, एक माळ असते ना आपली जी घाल ती घाला. तीच आता काय होतं, रिवर्स सुरू आहे. जे आपल्या जुन्या गोष्टी होत्या त्या पुन्हा येतात, पण त्या काहीतरी महागड्या मॉलमध्ये मिळतात म्हणून त्या महाग असतात.
महाग असतात, बरोबर.
तर मला नाही वाटत की महाग असल्यामुळे ते तुम्हाला चांगलं दिसेल. कधी कधी तुम्हाला 200ची टी शर्ट खूप चांगली दिसते आणि तुम्ही कनेक्ट व्हाल की एखादी टी शर्ट असते ती खूप स्वस्त असते, पण ती तुम्ही एवढे घालता, आजही घालता, परवा घालता, कारण ती फेवरेट असते.
हा, अरे दिसायला छान वाटते.
असं नसतं की ती महाग आहे म्हणून, वो दिसायला चांगली असते.
हा.
तर मला वाटतं की महाग आणि याच्यात काही नाही है. जब तुम्हारे को अच्छा लगता है वो 200 का भी मिल सकता है, स्ट्रीटवर मिळू शकते ते. एखादा जीन्स तुम्हाला आता खूप लोक कलाकार आहे की कट करून थोडं त्याला काहीतरी घरी काहीतरी क्रिएटिव्ह करून घालू शकतात.
हम्म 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 बरोबर.
जे आपल्याला आवडतं ते घालायचं, वो best style.
That is the own style.
या
असं तुला म्हणायचं की क्रिएट your own style म्हणून लोकांना.
हा, तू इंग्लिशमध्ये बोलली, मी मराठीत बोलली.
<laughs> बरोबर. तू ना मी तुला जास्त ट्रोल होताना बघत नाही ऑनेस्टली. तुझी फॅन फॉलोईंग खूप कमाल आहे.
तर काय तुझी इच्छा काय आहे?
नाही, मला नको आहे, नको नको.
मला व्हायला पाहिजे का? लोक आहे देवा, कलयुग, घोर कलयुग.
अरे पण काही काही लोक, पण काही तुला माहिती, I don't mean that, but काही काही लोक आहेत जे युजली पण ट्रोल करत असतात, तर त्या गोष्टी तुला कुठे अफेक्ट होतात का?
मला कधी कधी जी गोष्ट मी नाही केली त्याबद्दल मला कोणी बोललं तर मी विचार करतो 2 मिनिटं, 3 मिनिटं, चौथ्या मिनिटाला ब्लॉक करतो. काही लोक म्हणतात ब्लॉक नाही करायचं, त्याला माहीत होतं, असे सेलिब्रिटी म्हणतात. म्हटलं कशाला उगाच, त्याची चूक नाही आहे.
बरं,
कदाचित ना काय होतंय, तो ज्या सिच्युएशन मधून चाललाय ना त्याला म्हणायचं नाही आहे, त्याला हे नाही, पण त्याला चिडचिड होतीये. त्याला चिडचिड अशा ठिकाणी करायची आहे जिकडनं रिप्लाय येणार नाही, त्याला दोन शब्द ऐका नाही लागेल ना, तो वो उसी पर्सन को बोलताय.
बरोबर. हा,
आपणही कशाला टेन्शन घ्यायचं तो.
कारण का त्या ट्रोलरला माहितीये तू रिप्लाय देणार नाहीस म्हणून.
<laughs> नाही, पण कधी कधी ना मी काय काय विचारतो, भाई क्या हुआ, काय कुठे चुकलो मी?
हा. <laughs>
मग म्हणते दादा नाही, मला रिप्लाय हवा होता. म्हटलं भाई मग एवढं का घाण बोलते यार, मतलब जो भी शब्द त्यांनी बोलले आम्हाला हर्ट होतं.
हो हा, correct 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 correct.
पण ठीक आहे, मला वाटतं त्यांची चूक नाही. कधी कधी तुमचे काही वाईट दिवस असतात आणि त्या रागात तुम्ही राग काढायला कुठेतरी बघता की इस पे नाही, यालाही नाही, यालाही नाही, चल सोशल मीडिया बेस्ट ऑप्शन आहे, उस पे करते.
बरोबर आहे, अगदी बरोबर. कारण का त्यांना बाकी काही लाईफ नसते आणि इव्हेंच्युअली त्यांना त्यांचा राग किंवा अग्रेशन कुठेतरी काढायचा असतो आणि ते त्यामुळे कमेंट सेक्शनमध्ये काढतात.
कुठेतरी काढायचं. अगदी बरोबर.
तुझ्या आता एक फन क्वेश्चन मला तुला विचारायचं आहे आणि मला खरं खरं उत्तर द्या.
विचार ना. अरे एकदम.
तुझ्या आयुष्यात असा कोणता क्षण आलाय का की तुला माहिती आहे अरे आता तर नेक्स्ट डे पासून मी फेमस म्हणून? स्टार्टिंगचा जेव्हा तू फेमस नव्हतास आणि इनिशियली तुला माहिती होतं आता उद्यापासून मी फेमस असणार आहे म्हणून.
मला असं नाही झालं की उद्यापासून फेमस, पण मला असं वाटलं होतं की ज्या माझ्या जवळचे लोक आहेत ते म्हणा, भाई टीव्ही पे दिख गया तू.
<laughs>
पण मला तो भाई टीव्ही पे दिख गया, त्याचा मित्र, त्याची मित्राची अजून मैत्रीण ते पण आली, ते मला एक्सपेक्टच नव्हतं. ती म्हणे शिव काय गोड दिसतंय, thank you thank तर मला असं मी नेहमी जे एक्सपेक्ट करतो त्याच्यापेक्षा खूप जास्ती मिळालंय मला.
हा स्वीट.
म्हणजे रोडीज असू दे, रोडीज मला नव्हतं माहिती की मला माझ्या जवळचे, माझ्या गल्लीतले लोक ओळखतील एवढं माहिती होतं. वाव म्हणतील, अरे यार छान ना तू त्याच्यात दिसलाय.
हा हा हो.
मला दिल्लीतल्या एअरपोर्टवर कोणी पोलीस काका म्हणतील, आप वो मराठा हो क्या Shiv Thakre, किंवा सुरतमधले लोक म्हणे अरे वो मराठी माणूस आहे नाहीये. तर ती ओळख मला एक्सपेक्टच नव्हतं मराठी.
आणि एक बेस्ट गोष्ट म्हणजे तू तुझ्या रोडीच्या ऑडिशन मध्ये तुझं संपूर्ण नाव घेतलेलं. Please once again.
ते तर मला असं वाटते सर्वांना थोडं काही लोकांना लर्न झालं. शिव मनोराव उत्तमराव झिंगूजी गणूजी ठाकरे, आईच्या गावात तुमचा मराठी माणूस भाऊ.
<laughs> सो मला तुझ्यासाठी एक प्रश्न होता की तू तुझ्या छोट्या शिवला काय ऍडवाइस देशील?
माझं कधी लग्न झालं, कधी बाळ झालं, मला काय काही नको बोलू. जसा मी आधी होतो वैसे ही रहने का अपने को, तसंच राहायचं आहे, स्वप्न बघत राहायचं आहे. काही लोक येतील तुम्हाला चिमटे घेतील का, असं होईल की यार कधीतरी ही नगरी जी आहे खूप चांगली आहे, पण त्याच्यात काही 10% थोडं आहे काहीतरी की जी खूप असं तुम्हाला भीती पण वाटते, तो उसको डरने का नाही.
मायानगरी. आता बरेच आम्ही स्टार्स बघितले, कारण का युजली आपलं बरंच इंटरॅक्शन होत असतं स्टार्स बरोबर.
बरोबर
ते एका पॉइंटला पोचले, म्हणजे यशाच्या शिखरावर पोचले की त्यांना भरपूर ॲटिट्यूड येतो किंवा ते खूप स्टबन होऊन जातात आणि ते रुडली बिहेव करायला स्टार्ट करतात.
बरोबर.
मी आजपर्यंत इतके शूट्स केले तुझ्याबरोबर, मी फक्त हसत आली आहे, तू खूप काइंड राहिलायस. सो
प्लीज यार, म्हणजे तू नेहमी नेहमी तेच ते नको करू, मला नाही आवडत आहे.
काय
मी रूड होण्याचा प्रयत्न करत होतो.
मला अच्छा ओ ओके, मला बिलीफ पण नाही झालं तू रूड होतोयस म्हणून. पण अक्षरशः तुझे हात आकाशात आहेत आणि पाय अजूनही जमिनीवर आहे, तर ते तू कसं मॅनेज करतो एवढं काइंड आणि हंबल राहणं?
अच्छा गंमत करत. मला म्हटलं ना की तुम्ही तुमच्या मातोश्रीजवळ राहाल, तुमच्या जिजाऊजवळ राहाल, तुम्हाला जे जिजाऊ जे रट्टे देऊ देऊ सांगेल किंवा मला नाही वाटत की तुम्हाला कुठल्या मेडिसिनची गरज पडेल, कुठल्याच मोटिवेशन व्हिडिओची मोटिवेशन स्पीकरची गरज पडेल.
<laughs>
सगळ्यात मोठी मोटिवेशन स्पीकर आपली आई आहे आणि उसके पास 5-10 मिनिट बैठ जाओ.
बरोबर,
फक्त कधी कधी तुम्हाला असं वाटतं की यार काय आई बोर करते, तुला थोडी माहिती आहे, पण तिला जे माहिती आहे मला नाही वाटत कोणालाही माहिती आहे या जगात.
बस होऊन जात. बरोबर.
भूक लागली यार, जायचं नाही जायचंय,
त्याच्या आधी मला एक तुला प्रश्न विचारायचा. आता शोचं नाव आहे खाऊन पिऊन मस्त, पण तुझा मस्त राहण्याचं रहस्य काय?
हाँ, खाने का पीने का टेंशन नहीं लेने का, काम करते रहने का आणि चिल करने का. खाने का पीने का, खाऊन पिऊन मस्त जबरदस्त तंदुरुस्त.
चला जाऊया खायला. खाऊन पिऊन मस्तच्या आपल्या लास्ट सेगमेंटमध्ये आपण आता पोहोचलोय आणि आता आपण फायनली खाणार आहोत, because शिवला वेदर एन्जॉय करायचा होता, मरीन ड्राईव्हला बसायचं होतं, मजा करायची होती आणि त्याचा सिक्रेट सनसेट पॉईंट सुद्धा आपल्याला दाखवायचा होता, म्हणून आपण खाऊ शकलो नाही.
बरोबर बरोबर
सो आम्ही फायनली खायला आलोय आणि ह्यानी इथे ओ आपली तुझी भेळ आली.
बरोबर बरोबर. येस.
वाव, आणि मला ना तुला खरंच विचारायला आवडेल की तू युजली लंचसाठी किंवा डिनरसाठी तुझ्या गर्लफ्रेंड बरोबर मे बी किंवा तुझ्या होणाऱ्या बायको बरोबर कुठे जातोस?
मी जेव्हा फोर्थमध्ये होतो तेव्हा माझ्या बायकोसोबत जायचो मी स्कूलच्या बाहेर एक कट्टा होता.
तेव्हापासून बायको होती तुझी? हो. आणि मग ती आतापर्यंत आहे का?
इमॅजिनरी ना ती आता पण आहे.
इमॅजिनरी, ओके. सो ती आत्ता पण आहे. मग आत्ताची खरी गर्लफ्रेंड कोण?
तुला सांगितली ना मी?
नाही, आम्हाला तर नाही सांगितलंस तू.
अरे ही बाबा.
हीच आहे का ती? ओ, नाईस ट्राय. हा, पण मला क्वेश्चन तरी माझा तू उत्तर दिलेलं नाहीयेस नीट.
ही जी बिंदी लावून आहे,
तू आणि तुझं बिंदीचं ऑब्सेशन, बापरे.
ही जी सलवार घालून आहे बघ.
तुझ्या आजीची किंवा तुझ्या आईच्या हातची अशी एक डिश जी तुला म्हणजे तू कधीही खाऊ शकतो, तुझं कम्फर्ट फूड आहे ते.
आमच्याकडे ना रोडगे असतात आणि विदर्भात हा रोडगे मीन्स बिट्ट्या माहिती आहे तुला?
रोडगे म्हणजे काय?
काही माहित नाही, जाऊ दे. रोडगे असतात. आणि एक अजून गोष्ट आहे, तिळाच्या वड्या असतात अशा, त्या आजी का बनवते मस्त सेक्सी.
म्हणजे तू कधीही खाऊ शकतोस. सो फायनली आमचं खाऊन वगैरे झालेलं आहे, पिऊन सुद्धा झालेलं आहे आणि मस्त जागेवर
पिऊन म्हणजे सोडा.
सोडा सोडा <laughs> आणि मस्तपैकी फिरून सुद्धा झालेला आहे. So that's it for today guys. आपला हा एपिसोड इथेच एंड होतोय अनफॉर्च्युनेटली. बट तुला कसं वाटलं आजचा दिवस काइंड ऑफ आमच्या बरोबर स्पेंड करून?
बापरे, म्हणा तू काय सांगू, म्हणजे किती दुःख <laughs> नाही नाही झालं मला, खूप मजा आली मला. मजा अशी आली की हिला फिरवायला आणि हिची सँडल तुटली, मग हिला त्रास द्यायला पण मजा आली. आम्ही <clears throat> खूप वेगवेगळ्या प्लेसेसवर गेलो, खूप मजा आली, म्हणजे खरंच मी खोटा नाही बोलत.
So that's it for today guys. Thank you so much for watching our episode. आणि शिव खूप थकला आहे कदाचित आणि त्यांनी मला आज खूप त्रास दिलाय. सो हा एपिसोड नक्की पूर्ण बघा, आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि stay tuned for the next episode. Thank you.
Thank you, thank you so much, thank you. <laughs>